मित्रांनो, विशाळगड किल्ला म्हणजे इतिहासाच्या पानावर कोरलेला एक भव्य पराक्रमाचा अध्याय. सह्याद्रीच्या रौद्र रूपात दडलेला हा किल्ला मराठ्यांच्या शौर्याचा जिवंत साक्षीदार आहे. इथल्या विशालतेतच याच्या नावाचा अर्थ सामावलेला आहे. विशाळगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे शौर्य, संघर्ष आणि अद्वितीय पराक्रमाची गाथा. पूर्वी खेळणा या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाही सैन्याच्या तावडीतून सोडवला. मित्रांनो, Pavankhind च्या ऐतिहासिक लढाईत बाजीप्रभू देशपांडे यांनी अतुलनीय पराक्रम गाजवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विशाळगडापर्यंत सुरक्षित पोहोचण्याचा मार्ग मोकळा केला. आणि पुढे याच विशाळगडाच्या पायथ्याशी स्वतः शिवरायांनी आपले तीनशे मावळे घेऊन सिद्धी मसूद, जशवंतराव पालवणीकर व सूर्याजीराव सुर्वे यांच्याशी लढाई केली व सुखरूप गडावर पोहोचते झाले. तर मित्रांनो, आज याच विशाळगडाच्या पायथ्याशी झालेल्या लढाईचे विस्तृत विश्लेषण करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. बाजीप्रभूंच्या या विनंतीपोटी छत्रपती शिवरायांनी तीनशे मावळ्यासह Pavankhind सोडली व ते थेट विशाळगडाकडे प्रस्थान करण्यासाठी निघाले. पण विशाळगडाकडे जात असताना वाटेतच त्यांना एक वेगळीच बातमी समजली. ती अशी की विशाळगडाला जसवंतराव पालवणीकर आणि सूर्याजीराव सुर्वे यांनी सहा ते सात हजार सैनिकांशी वेढा दिलाय. आणि याच वेळी छत्रपती शिवराय यांची द्विधा मनस्थिती झाली. पाठीमागून येणारे सिद्धी मसूदचे सैनिक, पुढे आपल्याच मराठीतील फितुरांचा वेढा. पण याच वेळी छत्रपती शिवराय आपल्या मावळ्यांना प्रोत्साहन देऊन काहीही करून शत्रूवर मात करायचीच व विशाळगडावर रवाना व्हायचेच ठरवतात. आणि अखेर राजे आपल्या तीनशे मावळ्यांसह विशाळगडाच्या पायथ्याशी पोहोचले. तर बघतात तर काय, जशवंतराव पालवणीकर हा विशाळगडाच्या मुख्य दरवाजाजवळ हजारभर सैनिकांशी ठाण मांडून बसलाय. तर सूर्याजीराव सुर्वे हा विशाळगडाच्या चोर वाटेवर दोन हजार सैनिक घेऊन दबा धरून बसलाय. पण मित्रांनो, राजे या ठिकाणी जशवंतराव पालवणीकर यांचे सैन्य दिसताच थेट त्यांच्यावर चालून जातात. Pavankhind ीतून निघतानाच छत्रपती शिवरायांनी लढाईसाठी तयार असल्याचे व आपल्या मावळ्यांना लढाईसाठी तयार राहण्याचे आदेश दिले होते. आणि अखेर छत्रपती शिवराय, मावळे आणि जशवंतराव पालवणीकरांच्या सैन्यात तुंबळ युद्ध सुरू झाले. भर पावसात रक्ताच्या चिळकांड्या हिरव्यागार गवतावर लाल भडक रौद्र रूप धारण करीत होत्या. लढाईला भयंकर स्वरूप प्राप्त झाले होते. राजे त्वेषाने लढाईला सामोरे जात होते. राजे आपल्या एका हातात दांडपट्टा तर दुसऱ्या हातात तलवार घेऊन शत्रू सैन्यावर सपासप वार करीत होते. आणि आपल्या छत्रपती शिवरायांना लढाई करताना पाहून मावळेसुद्धा जिद्दीने पेटून उठून त्वेषाने लढाई करीत होते. महाराजांसमवेत असणारा एक एक मावळा पन्नास पन्नास गनिमावर भारी पडत होता. मित्रांनो, जशवंतराव पालवणीकराला आता आपण हरतोय, आपले सैनिक बेफान मारले जात आहेत म्हटल्यावर त्यांनी चोर वाटेकडून सूर्याजीराव सुर्वे याला विशाळगडाच्या पायथ्याशी बोलावून घेतले. सूर्याजीराव सुर्वे त्वरित आपल्या सोबत असणारे सैनिक घेऊन जशवंतराव पालवणीकराकडे आला. पण इकडे मराठे छत्रपती शिवराय जिद्दीला पेटून उठले होते. भर पावसात कडाडणाऱ्या विजेत मावळ्यांच्या समशेरी खणाणून आवाज करीत होत्या. मावळ्यांच्या जोशाने एक तांडव निर्माण झाले होते. मित्रांनो, जशवंतराव पालवणीकर, सूर्याजीराव सुर्वे यांचे सैनिक मराठ्यांचे रौद्ररूप बघून तिथून काढता पाय घेत होते. याच वेळी शिवरायांनी गडावर त्वरित सैनिक पाठवून तोफेचे तीन बार उडवायला सांगितले. यावेळी गडाचे किल्लेदार म्हणून झुंजारराव पवार हे विशाळगडावर तैनात होते. शिवरायांच्या आदेशानिशी लगेच गडावरून सैनिकांची कुमक पायथ्याला पाठविण्यात आली. झुंजारराव पवारांनी मुंडा दरवाजावरून धडाधड तोफेंचे तीन बार दिले. राजांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला. मित्रांनो, गडावरील सर्व मराठा मावळ्यांना गडाखाली बोलावले. मित्रांनो, विशाळगडाला फितुरांनी तसेच गनिमांनी वेढा दिला असला तरी आधीच Vishalgad हा किल्ला शिवरायांच्या ताब्यात होता. त्यामुळे याच विशाळगडावर शिवरायांचे हजारभर सैनिक तैनात होते. आता गडाच्या पायथ्याशी धुमचक्री चालू आहे म्हटल्यावर हे सैनिक त्वरित गडाखाली उतरायला लागले. आता एकंदरीत मराठा मावळ्यात वाढ झाल्याने छत्रपती शिवराय व मावळ्यांना आणखीच फुरून चढले. तशातशाने मराठे गनिमांना सपासप चिरून काढत होते. मराठ मावळे हर हर महादेवचे घोषणा करीत गनिमावर तुटून पडत होते. भयंकर नरसंहार माजलेला होता. सह्याद्रीने नेसलेला हिरवा शालू रक्तरंजित असा झाला होता. तर मित्रांनो, गडाच्या पायथ्याखालचा वेढा पूर्णपणे सैल झाला होता.
धर्म ने विश्वास को जन्म दिया, तारीख ने साहस को।
जशवंतराव पालवणीकर व सूर्याजीराव सुर्वे हे त्यांच्या सैनिकांशी निघून गेले होते.
मराठों ने अपनी तलवारों की धार से मुगलिया परचम।
तर मित्रांनो, यानंतर राजे गडावर रवाना झाले. सोबत मावळेसुद्धा विशाळगडावर सुखरूप पोहोचले. पण शिवरायांचे मन मात्र अजूनही घोडखिंडीतच अडकले होते. आपल्या बांदलबाजीसाठी त्यांचा जीव घुटमळत होता. तर अशा स्वरूपात मित्रांनो, आपण विशाळगडाची लढाई पाहिली. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, की जेणेकरून छत्रपती शिवराय तसेच स्वराज्याचे नवनवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. जय शिवराय, धन्यवाद.